हे हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहे एका सुपर मार्केटमध्ये, अल्डी या सुपर मार्केटमध्ये. आज मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवणार आहे. जर्मनीमध्ये प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बॉटल्स या डस्टबिनमध्ये किंवा बाहेर इतरत्र कुठेही अशा फेकल्या जात नाही, तर त्या रिसायकल केल्या जातात सुपर मार्केटमध्ये. म्हणजे प्रत्येक सुपर मार्केटमध्ये एक मशीन ठेवलेली असते बॉटल्स रिसायकल करण्यासाठी आणि त्या रिसायकलिंगचे तुम्हाला पैसेही मिळतात. या तर मग आपण पाहूया बॉटल रिसायकल कशा होतात आणि ते मशीन कसं ऑपरेट करायचं. ते पाहू शकता, हे पण इथे बॉटल्स घेऊन आलेत, हे पण रिसायकलिंगसाठी आणले त्यांनी बॉटल्स. आपण आता लाईन मध्ये थांबलोय आमच्या बॉटल्स घेऊन. हिमांश, कुठे आलायस?
बॉटल टाकायला.
बॉटल टाकण्यासाठी? ओके. आम्ही हे असं साईन दिलेलं आहे, याचा अर्थ की ही, ही बॉटल फांड होणार आणि बॉटलवरती पण सेम तसंच दिलेलं असतं, जसं की या बॉटलवरती पाहू शकता. आणि त्याच्यानंतर हे जे इन्स्ट्रक्शन दिले की या टाईपच्या बॉटल्स तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता आणि बॉटल या टाईपमध्ये टाकायची, अशी, अ, आडवी टाकायची आणि त्याच्यानंतर फांडवरती क्लिक करायचं, ते ऑप्शन येतं तुम्हाला आणि तिथे तुम्हाला एक रिसिट येईल. आपण चार प्रकारच्या बॉटल टाकणार आहोत आणि या प्रत्येक बॉटलवरती हा साईन आहे. तर बघू शकता, आपली एक बॉटल गेली, त्याचे आपल्याला ट्वेंटी फाईव्ह सेंट मिळतील. अच्छा, ही तर हे पाहू शकता, ही वाली बॉटल जी आहे ही स्कॅन झालेली नाही, कारण की या बॉटलवरती हा रिसायकलिंगचा हा, अ, साईन नाही आहे. तर हे बॉटल मशीन आतमध्ये स्कॅन करते की ही रिसायकल होईल की नाही. जर नाही होत असेल तर हे वापस पाठवते. तर ही बॉटल आपली वापस आली म्हणजे याचे आपल्याला पैसे मिळणार नाही.
जेव्हा आपण या बॉटल खरेदी करतो त्याच वेळेस बिलामध्ये या बॉटलचे पैसे ॲड असतात.
आठ बॉटल टाकले टोटल आणि त्याचे आपल्याला, अ, हे दोन रिसिप्ट भेटले ते हे आहेत दोन युरो. तर, अ, खूपच चांगली सिस्टम आहे ॲक्च्युली, याच्यामुळे आपले पैसेही वाचतात आणि एन्व्हायरमेंटही क्लीन राहतात. तर चला आपण आता या रिसिप्ट काउंटरला देणार आहेत आणि त्याचे आपण पैसे घेणार आहेत. दोन युरो झालेत म्हणजे आठ बॉटलचे आपल्याला जवळपास दोनशे रुपये मिळाले, अप्रॉक्सिमेटली दोनशे. या रिसिप्ट आपण तिथे काउंटरला देणार आहे आणि त्याचे आपण पैसे घेणार आहे. आपण आता आलो होतो दुसऱ्या सुपर मार्केटमध्ये, ज्याचं की नाव आहे रेवे. तर इथे आपण काही बॉटल्स टाकल्या, तर त्या बॉटलचे आपल्याला मिळाले एक युरो, एक युरो तीन सेंट आले. तर आता हे आपण आपल्याला थोडंसं शॉपिंग करायचे, व्हेजिटेबल्स आणि फ्रुट्स घ्यायचे, तर ते आपलं पण शॉपिंग करूया आणि हे काउंटरला द्यायचं परत. ठीक आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.